हल्ली पावसाळ्याला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता मनपा सज्ज झाले आहेत. पावसाळ्यापूर्वी शहरातील मोठी गटारे, नाले जेसीबीच्या द्वारे स्वच्छ करण्यात आले आहेत. पावसाळ्यात कीटकजन्य रोग हवेतून प्रदूषणद्वारे पसरून अशा अनेक रोगांची माहिती आरोग्य विभागाने घरोघरी जाऊन सूचना दिल्या आहेत. कोणत्याही प्रकारच्या रोगांची लक्षणे वाटल्यास लवकरात लवकर मनपा दवाखान्यात जाऊन उपचार करावा असं आवाहन मनपा आयुक्त देविदास पवार यांनी केले आहे.
आता पावसाळ्याला सुरुवात होत आहे आणि यामुळं आम्ही पावसाळ्यापूर्वी जे काही आमची व्यवस्था करायची होती ती चांगल्या पद्धतीने केली आहे. शहरातील जे मोठे गटार असतील, नाले असतील, काही मॅन्युअली असतील, काही JCB Poclain वापरून आम्ही स्वच्छ केलेले आहेत. यासोबतच आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने जनजागृती केलेली आहे. घरोघर जाऊन सर्वेक्षण केलेलं आहे, कारण पावसाळ्यामध्ये कीटकजन्य रोग आणि हवेतून प्रदूषण होणारे रोग असे वेगवेगळे जलमय रोग असे वेगवेगळे रोग होत असतात. यासाठी आम्ही घरोघर माझ्या आशानी वगैरे आरोग्य विभागाने सर्वेक्षण करून घरोघर याची सूचना दिलेली आहे. त्यासोबतच पावसाळ्यापूर्वी जे काही औषधी वगैरे लागतात त्या औषधीसुद्धा आम्ही साठा जमा केलेला आहे. फक्त नागरिकांना एवढीच विनंती आहे की आपण दूषित पाणी वगैरे पिऊ नये, चांगलं पाणी प्यावं आणि आपल्याला आजाराचं थोडं जरी हे वाटलं, चिकनगुनिया असेल, डेंग्यू असेल, मलेरिया असेल, इन्फ्लुएन्झा असेल, हिवताप असेल, असे हेच रोग जास्त होत असतात. त्यामुळं आपल्याला थोडं जरी त्याचा आजार आहे असं लक्षात आलं असेल तर आपण तात्काळ महापालिकेचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दवाखाने आहेत, दवाखान्यामध्ये दाखवा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.